भारताचे कृषी मंत्री माननीय shivraj singhchauhan यांच्याकडनं महाराष्ट्रातील soybean उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्वाची अपडेट आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण soybean ला किती मुदतवाढ देण्यात आलेली आहे खरेदीसाठी ते जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आतापर्यंत किती soybean खरेदी झाली ते जाणून घेणार आहोत. किती soybean खरेदी व्हायची राहिली ते जाणून घेणार आहोत. बारदाण्याचा पुरवठा कधी होणार आहे ते जाणून घेणार आहोत आणि इतर बऱ्याचशा गोष्टीवर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे पहिली 30 डिसेंबर पर्यंतची मुदतवाढ दिली होती. कशासाठी तर soybean खरेदी करण्यासाठी नाफेडच्या माध्यमातून हमीभाव खरेदी, बरोबर. त्याच्यानंतर ती 6 जानेवारी करण्यात आली आणि आता ती 31 जानेवारी पर्यंत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत 30% इतकी soybean खरेदी झालेली आहे, 70% इतकं soybean अजून खरेदी व्हायचं आहे. यामध्ये 7.5 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि 2-2.25 लाख शेतकऱ्यांची त्या ठिकाणी soybean खरेदी झालेली आहे आणि इतरांचं सुरू आहे. परंतु आता जवळपास 15-16 दिवस आहेत, त्याच्यामध्ये बारदाना हा 1-2 दिवसामध्ये आता त्या ठिकाणी पोहोचणार आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे. तर त्या दृष्टीनं 15 दिवसामध्ये किती soybean खरेदी होते हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नाफेडकडे पाठ फिरवताना सुद्धा आपल्याला दिसलेली आहे, कारण की एकूण soybean उत्पादक शेतकरी आहे त्याच्या 10-15% सुद्धा शेतकऱ्यांना नोंदणी त्या ठिकाणी केलेली नाहीये. शेतकरी असा का करतो तर त्याला कारण आहेत की इथं पैसा लेट भेटतो आहे, इथे त्या ठिकाणी ग्रेडिंग करून माल घेतला जातो आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला असं वाटतं ते आपल्याला परवडत नाहीये. गरजा महत्वाच्या आहेत, दुसरं उत्पन्नाचं साधन शेतकऱ्याच्या घरामध्ये नसतंय, त्यामुळं कर्ज व्याज याचा पैसा दुकानदाराच्या उधाऱ्या वगैरे सगळ्या करत करत शेतकऱ्याला इथपर्यंत यावं लागतंय. आणि असं आल्यानंतर आज नाफेडला माल घाला, तो चाळणी करून घेणार, ते लो ग्रेड दुसरीकडे विका, त्याच्यानंतर त्याला त्या ठिकाणी 1 महिन्यानं 15 दिवसानं 20 दिवसानं पैसे मिळणार. तर इतका संयम सामान्य शेतकऱ्याजवळ नाहीये, त्यामुळे तो सामान्य शेतकरी तुमच्या नाफेडपासून अंतर आहे. तर सरकारनं नोंदणी सुलभ करावी, त्या ठिकाणी बारदाना अवेलेबल ठेवावा, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी होईल याची काळजी घ्यावी. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खुट्या लागतात तर जास्तीत जास्त माल लगेच तो चालना होऊन घेतला गेला पाहिजे, शेतकऱ्यांना खुटी पडली नाही पाहिजेत. याच्यावर सुद्धा पणन मंत्र्याकडनं कृषी मंत्र्याकडनं काम होणं अपेक्षित आहे. परंतु सध्या आपली महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे फक्त सत्कार स्वीकारण्यात आणि कार्यक्रमांना हजेरी लावण्यातच बिझी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा करायच्या हे मला काही सूचना झालंय. त्याच्यामुळं हे जे आहे ते 31 जानेवारीपर्यंत आता मुदतवाढ दिलेली आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी खरेदी करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की जर आपण नाफेडला soybean घातली तरच आपल्याला soybean चं भाव फरक अनुदान किंवा MSP वर 20% अनुदान मिळणार आहे का? तर तसं काही नाही आहे. सरकार प्राथमिक अट तशी लावू शकतं, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वंचित त्याच्यामुळे राहतो. त्याच्यामुळे सरकार सरळ सरळ पीक पेऱ्यावर येणार आहे, जसं मागच्या वेळेस आलं होतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की सरकार 4900 रुपयांना खरेदी करत आहे, तर 4900 पैकी समजा 200 रुपये आपण वरचे पकडून देऊ, 4600 किंवा 4700 पकडूयात, तर 4700 रुपयांना जर का सरकार खरेदी करत असेल तर सरकार सुद्धा ही एक यंत्रणा आहे आणि ती सुद्धा नफ्यासाठी काम करते, परंतु इथं ती शेतकऱ्यांसाठी तोट्यामध्ये जाऊन काम करते आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ही अपेक्षा करू नये की आमची माती सुद्धा आणि आमच्या डाळ्या सुद्धा सरकारनं खरेदी कराव्यात. तर शेतकऱ्यांना ही मानसिकता बनवणं गरजेचे आहे की त्या ठिकाणी आपलं soybean हे आपल्याला ग्रेडिंग करूनच द्यावं लागणार आहे आणि इतर लो ग्रेड आपल्याला दुसरीकडे विकावं लागणार आहे. अनेक शेतकऱ्यांची सवय असते की माती करून मार्केटला जायचं, तर मी सुद्धा तुमच्यातला आहे, मी तुमचा मुलगा आहे, त्याच्यामुळं मला तुम्हाला एक खरट तुरटपणे सांगणं गरजेचं आहे की या सवयी आपल्याला बदलणं गरजेचे आहे. आपण बाजारामध्ये क्वालिटीच बघतो ना, क्वांटिटी बघत नाही, जे क्वालिटीचं तेच आपण घेतो. त्यामुळे आपण सुद्धा ब्रँडवर लक्ष दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनेच आपल्याला एक चांगला भाव मिळत असतो आणि या सवयी आपल्याला लावणं गरजेचं आहे. ट्रोल झालो चालतो, परंतु खरं ते बोलल्या गेलं पाहिजे. धन्यवाद.